हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. अद्वैत तिच्या हाकेसाठी आयुष्यभर वाट पाहायला तयार आहे. एकदा कावेरी असतानाच अथर्व हॉस्पिटलला आलेला. नेमकं कावेरीने त्या दिवशी अजिंक्यने हट्ट केला अनिकाला भेटायचा म्हणून त्यालाही सोबत आणलेलं. कावेरी, बरं झालं गं हा तुझ्या नाही गेला, नाहीतर तुम्हा दोघांनी मिळून त्या बिचाऱ्या जयंतची वाट लावली असती. अथर्व कावेरीला मस्करीतच म्हणाला. तुला काय म्हणायचंय? तिने रागानं विचारलं. आणि तू त्याच्या दिसण्यावर नको जाऊस. दिवसभर ठेव तुझ्यासोबत, मग कळेल तुला काय चीज आहे तो. अरे यार, म्हणजे मी चुकीचं समजलो? याचा अर्थ हा तुझ्यावर गेलाय. यावर तिने त्याला एक चापट मारली. मम्मा, तू का मारते आहेस या मामाला? Bad manners. त्या दोघांची मस्ती पाहून अजिंक्यने अगदी सिरियसली विचारलं. अनिकासोबत त्यानेही अथर्वला मामा म्हणायला सुरुवात केली. ही अशीच आहे तुझी मम्मा, एक नंबरची मालकी म्हैस. अथर्व, तू काहीही सांगू नकोस त्याला. कावेरी रागावून म्हणाली. मम्मा, म्हैस म्हणजे बफेलो ना गं? अजिंक्यने निरागसपणे विचारलं. हो हो, अगदी बरोबर, म्हैस म्हणजे बफेलो. अथर्वने तसं म्हणताच अजिंक्य खुदकन हसला. त्या दोघांचं संभाषण ऐकून कावेरीलाही हसायला आलं. रागवली नव्हतीच तशीच ती. तिच्या नजरेत अथर्वची इमेज अगदी हाय क्लास झाली होती. कावेरी, मला एकदम भारी वाटतंय. कॉलेज संपल्यावर किती वर्षांनी भेटलो आपण आणि किती छान वाटतंय तुमच्या या चिल्ल्या पिल्ल्यांना भेटून. मितालीची अनिका, तुझा अजिंक्य, आयुष्य किती वेगळी वळणं घेत आहेत गं. कॉलेजमध्ये असताना कसलीच भनक नव्हती आपल्याला. सुंदर दिवस होते ते. त्यानंतरची ही वर्ष किती पटापट निघून गेली. तो जुन्या आठवणींमध्ये रमून म्हणाला. बरोबर आहे अथर्व तुझं. वर्ष आणि दिवस पटापट निघून गेले, पण ज्यांचे सुखात गेले त्यांच्यासाठी वाऱ्यासारखे भुरकन उडाले, पण ज्यांच्या रात्री रडत गेल्या त्यांना मात्र मोजत काढावे लागले हे दिवस. ती मितालीकडे पाहत म्हणाली. Don't worry Kaveri, सगळं ठीक होईल. तू बोलशील मितालीसोबत? तुझं ऐकेल ती. हो, पण जरा वेळ जाऊ देत. Yes, I understand. Nitesh continue doctor साठेंच्या संपर्कात होता. अनिकाच्या तब्येतीकडे त्यानेही जातीने लक्ष दिलं होतं. निशाही एक दोन वेळा येऊन गेली. मितालीला एक नवी मैत्रीण मिळाली तिच्या रूपात.
वाईट असं कोणी नव्हतं. कदाचित वेळ वाईट होती. आज शिवानी बंगलोरला जाणार होती. तिने येताना विचारही नव्हता केला की जाताना एवढं मोठं सुख, आनंद असेल तिच्यासोबत. ती आली त्यावेळी तिला घ्यायला जाण्यासाठी किती आडकाठी घेतली होती अन्वयने. मात्र आता तिला एअरपोर्टवर सोडायला स्वतःहून गेला. त्याचा निरोप घेताना रडायला आलं तिला. शिवानी, अगं काही दिवसांचा प्रश्न आहे. की मी सांगू फोन करून जया काकूंना शिवानीला नाही पाठवत म्हणून? आता तुमची मुलगी तुम्हाला लग्नाच्या मांडवातच दिसेल. त्याने मुद्दामूनच खिशातून फोन काढला. तसं तिने घाबरून डोळे पुसले आणि त्याचा फोन हातात घेतला. अहो असं नका सांगू आईला प्लीज. त्याला हसू आलं. वेडीच आहेस. त्याने तिला जवळ घेतलं आणि तिचे डोळे पुसले. जा नोट जा, मी येईन पुढच्या आठवड्यात. त्यावर तिने एकदा एखाद्या लहान मुलीसारखी मान डोलावली. अद्वैत, मिताली, अनिका अगदी ठीक आहे आता. आज संध्याकाळपर्यंत डिस्चार्ज घेऊन तुम्ही घरी नेऊ शकता तिला. काही औषधं आणि खाण्यापिण्याची पथ्य आहेत, तेवढं फॉलो करा आणि पुन्हा एका आठवड्याने एकदा चेकअपसाठी या. नुकतेच अनिकाला चेक करायला आलेले डॉक्टर साठे तिला तपासून म्हणाले. अनिकाला डिस्चार्ज मिळतोय, ती ठीक आहे याचा प्रचंड आनंद झाला अद्वैतला. पण इथे हॉस्पिटलमध्ये रोज हक्काने येता यायचं तिला भेटायला, तसा अन्वयकडे जाता येईल का हा विचार मनात येऊन त्याचा चेहरा उतरला आणि त्याचा तो उतरलेला चेहरा मितालीच्या नजरेतून सुटला नाही. तिला सगळं कळत होतं, समजतही होतं. त्याचा विचार करून वाईटही वाटत होतं. पण सध्या तरी या सगळ्या गोष्टींवर काहीच इलाज नव्हता. हॉस्पिटलमधून घरी जायला मिळणार म्हणून अनिका एकदम खुश होती. अद्वैत, तू आता मला भेटायला नाही येणार घरी? अनिकाने अद्वैतला विचारलं. तिला बिचारीला कुठे माहिती होतं, त्याच्या हातात असतं तर त्याने तिला स्वतःपासून जराही दूर केलं नसतं. तिच्या प्रश्नांवर त्याने मितालीकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात उत्तर होतं, पण ओठांवर नाही. तो समोर काहीच बोलला नाही. तोच अन्वय म्हणाला, का नाही येणार? अगदी रोज येणार, नाहीतर अनिका कट्टीफू करेल अद्वैतसोबत. हो ना प्रिन्सेस? एकदम करेक्ट. तू नाही आलास तर मी कधीच कधीच बोलणार नाही तुझ्याशी, अनिका म्हणाली. मी अगदी रोज येईन तुला भेटायला, रोज. पण प्लीज तू माझ्याशी बोलणार नाही असं नको म्हणू.
ते नाही सोसवणार मला आता, अद्वैत बोलून गेला. आधीच मितालीपासूनचा दुरावा त्याचा जीव घेत होताच आणि आता असं अनिकाचं अजाणतेपणाने बोलणं. नुसता विचार करूनच कसंतरी झालं त्याला. त्याच्या बोलण्यांवर अन्वयने आळीपाळीने त्या दोघांकडेही पाहिलं. मिस्टर अद्वैत, आता तुमची ड्युटी घरी, तो हसूनच अद्वैतला म्हणाला. अन्वयकडून अनिकाला रोज भेटायला कसं जायचं हा मनात घोंघावणाऱ्या प्रश्नाचं उत्तर स्वतः अन्वयनेच दिलेलं. त्याचा जीव भांड्यात पडला. हॉस्पिटलच्या सगळ्या फॉर्मॅलिटी पूर्ण करून सगळे घरी आलेत. अनिका अद्वैतच्या कडेवर होती. गाडीतून बाहेर पडताना मिताली तिची बॅग घ्यायला म्हणून उतरली. तेवढ्यात अद्वैतने तिला उचलून घेतलं आणि आत घेऊन जायला निघाली. तिने गाडीचा दरवाजा बंद करून समोर पाहिलं तर अद्वैत तिला आत घेऊन गेलेला. तिने मान हलवली आणि सुस्कारा सोडला. दारात सुधा मावशी अनिकाचं औक्षण करण्यासाठी ताट घेऊन उभ्या होत्या. आलं माझं लेकरू सुखरूप घरी, म्हणत त्यांनी अनिकाचं औक्षण करायला सुरुवात केली. तर मागून मिताली आलेली. सुधा मावशी तिला ओवाळत आहेत हे पाहून ती बाजूला होणार तेवढ्यात त्यांनी तिला डोळ्यांनी तिथेच उभं राहायला सांगितलं. अद्वैतच्या कडेवर अनिका आणि बाजूला मिताली. अगदी परफेक्ट फॅमिली पिक्चर होतं ते. फक्त प्रत्यक्षात उतरण्याची वाट पाहावी लागणार होती. सुधा मावशींच्या बाजूला उभा असलेला अन्वय मनातच म्हणाला, सगळी इडापिडा माझ्या लेकरांपासून दूर पळो. सुधा मावशींनी भाकरीचा तुकडा ओवाळून त्यांच्यावरून टाकला. घरी आल्यामुळे अनिका एकदम खुश झालेली. पण शिवानी परत गेली होती म्हणून मॅडम जराशा नाराज झाल्या. बस आता काही दिवस, मग शिवानी इकडेच येणार आहे कायमची राहायला, सुधा मावशी तिला समजावत म्हणाल्या. हो मम्मा. शिवानी इकडे येणार का नेहमीसाठी? शिवानी कधीतरी यायची काही दिवसांसाठी, आता नेहमीसाठी येणार म्हणून तिला आश्चर्य वाटलं. हो, मितालीने तिला उचलून बेडवर बसवलं. अद्वैत बाहेरच थांबला अन्वयसोबत बोलत. अनिका आता घरी आल्याने दोघंही जरा रिलॅक्स होते. अद्वैत, सगळं सॉर्ट आऊट झालेलं की अजूनही काही इश्यूज आहेत? हे सगळे अलायन्स ब्रेक झाल्याने? अन्वयने त्याला विचारलं.
मागच्या काही दिवसात त्याची झालेली धावपळ सगळ्यांनीच पाहिलेली. ऑलमोस्ट सगळं झालेलं. काही काही गोष्टी आहेत पण त्या निवळतील हळूहळू. तुझी खूप मदत झाली या सगळ्यांमध्ये. Thank you very much. Come on, you don't need to say thanks. Shivani इकडे येणार आहे म्हटल्यानंतर अनिकाला आणखीन बरेच प्रश्न पडले. पण मग जया आजी तिला मिस करेल ना? तर तिथं घर तिकडे आहे, तिचं घर तिकडे आहे, मग ती इकडे का राहणार? कारण तुझा अन्वय आणि शिवानी दोघे लग्न करणार आहेत, मग ती इकडेच येईल ना राहायला? सुधा मावशी म्हणाल्या. लग्न कसं करतात? अनु किती प्रश्न विचारतेस ग, चल शांत पडून राहा बरं. मगाशी तर म्हणत होतीस ना झोप येते म्हणून, मिताली म्हणते. आता झोप पळाली माझी, अनिका हसूनच म्हणाली. झोप पळाली हो का? मिताली तिची औषधं कपाटात नीट ठेवत होती. तेवढ्यात तिची नजर कपाटातल्या अद्वैतच्या टी शर्टवर गेली आणि नकळत तिचा हातही. तेवढ्यात मागून अद्वैत आला. तो घरी जातोय हे सांगायला आलेला. आणि त्याचनंतर त्याने मितालीला कपाटाजवळ त्याच टी शर्टवर हातात घेऊन उभं असलेली पाहिलं, पण तसं दाखवलं नाही. बाय अनिका, आणि मस्ती अजिबात करायची नाही. आराम आराम करायचा, मम्माचं ऐकायचं, औषधं घ्यायची. मी उद्या येईन तुला भेटायला. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. पाय निघत नव्हता पण सध्या पर्याय नव्हता. Okay bye, I will miss you, ती त्याच्या गळ्यात हात टाकत म्हणाली. निघतो मी, काळजी घे, तो मितालीला म्हणाला आणि मागे वळून न पाहता तिथून निघून गेला. तिने तसंच डोळ्यातलं पाणी पुसलं आणि अनिकाच्या बाजूला येऊन बसली. त्याचनंतर अन्वय, येतो मी, निघतो सुधा मावशी, अद्वैत म्हणाला. तर उशीर झालाय, जेवूनच जा, सुधा मावशी बोलल्या, पण त्यांच्या आवाजात राग होता. रागवण्याचा अधिकार त्यांनाही होताच. नवऱ्यामुळे आयुष्यात झालेली फरफट त्यांनी जवळून अनुभवली होती आणि तोच त्रास मितालीने सहन केलेला, तेही अद्वैतमुळे. नाही नको, अद्वैत म्हणाला. अद्वैत थांब रे, जेवण करूनच जा, आता अन्वयने आग्रह केला. खरंच नको, आजोबा जागे असतील, मी निघतो, असं म्हणत आता अद्वैत जो आहे तो निघणार असतो. त्या दोघांचा निरोप घेऊन तो निघाला. हा पोरगा एवढा चांगला आहे, याचं असं वागणं पाहून मला विश्वासच बसत नाही की हा असाही वागला असेल आपल्या मितालीसोबत. तो गेल्यावर सुधा मावशी अन्वयला म्हणाल्या, नक्कीच चांगला आहे तो, काही शंका नाहीये त्यात. मितालीवर खूप खूप प्रेमसुद्धा आहे त्याचं. आता तो चुकला आहे हे नाकारता येत नाही आपल्याला. पण त्याचं मितालीवरचं आणि अनिकावरचं प्रेम ते सुद्धा नाकारता येण्यासारखं नाही. किमान त्या प्रेमासाठी तरी एक संधी मिळायला हवी त्याला. अन्वय मिताली आणि अनिकाच्या रूमकडे पाहत म्हणाला. समोरचे 3-4 दिवस असेच निघून गेले. अद्वैत न चुकता रोज सकाळी आणि संध्याकाळी अनिकाला भेटायला यायचा. मधात साधना, माधव आणि आजोबाही आलेले अनिकाला भेटायला. मिताली जमेल तसं घरूनच काम पाहत होती ऑफिसचं. तिच्या ऑफिसमध्ये नसल्याने अन्वयवर कामाचा बराच लोड आलेला. त्याचनंतर अनु, आज बराच उशीर झाला रे तुला जायला. साधना नुकत्याच घरी आलेल्या अद्वैतला म्हणाल्या. ऑफिसमध्ये बरीच कामं होती आणि मग अनिकाला भेटून आलो. तशी झोपली होती ती, पण आता तिला पाहिल्याशिवाय मन मानतच नाही. परवा डॉक्टरांकडे न्यायचं आहे चेकअपसाठी. तो पायातले शूज काढत म्हणाला. बरं जा तू, फ्रेश हो, मी जेवायला वाढते तुला. अद्वैत साधनाईला म्हणतो की हम्म. तो फ्रेश होऊन जेवायला येऊन बसायला जातो. तू जागी जागी का आहेस अजून? किती उशीर झालाय? झोपायचं असतं ना? आजोबांना मगाशीच सांगितलं मी झोपायला, नाहीतर तेही थांबले असते आतापर्यंत. साधना म्हणतात. हो. आप्पा झोपलेत का? आई काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का? साधनांच्या चेहऱ्यावरची काळजी पाहून त्याने विचारलं. तर अनु, मिताली कधीच माफ नाही करणार का रे आपल्याला? माझ्या नातीला तिच्या हक्काचं घर नाही मिळणार कधीच? ते विचारताना साधनांच्या डोळ्यात पाणी आलेलं. आणि त्याचनंतर आता इथे नात असूनही घरात नव्हती, मग जीव तुटायचा, हळहळ व्हायची. तिच्या तोंडून आजी हा शब्द ऐकायला जीव आसुसलेला असायचा. आई, तुझ्या प्रश्नांची आता तरी उत्तरं नाहीत माझ्याकडे. मला नाही माहिती मिताली काय विचार करते आणि काय निर्णय घेईल ते. पण एक नक्की, मी तिला कुठलीही जबरदस्ती करणार नाही. तिला घ्यायचं आहे तेवढा वेळ घेऊ देत. मी वाट पाहायला तयार आहे तिची, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत.
अद्वैत त्याचं शेवटचं वाक्य ऐकून साधना जरा मोठ्याने म्हणाल्या, काहीतरी काय बोलतोयस तू? असं बोलतोयस आणि काळजी लागून राहते जीवाला. मला माझी लेकरं सुखाने नांदताना पाहायची आहेत या घरात. अनिकाला या घरात खेळताना बागडताना पाहायचं आहे. तिला मांडीवर झोपवून आजी गोष्ट सांगणं हा हट्ट पुरवायचा आहे तिचा. तू काहीही म्हण, पण मला विश्वास आहे माझी ही सगळी स्वप्न पूर्ण होतील लवकरच. आणि गरज पडली तर मितालीचे पाय धरेल मी तिची माफी मागायला. साधना भावूक झाल्या होत्या. आई, तुझं मन मी समजू शकतो, पण नको ना एवढा विचार करू, त्याने त्रास होईल तुला. जरा वेळ जाऊ देत, तो आईला समजावत म्हणाला. शिवानीने अन्वयला फोन केलेला. त्याचनंतर मागच्या 3-4 दिवसात फार तर फार कामाचं बोलणं झालेलं त्यांचं. हा बोल गं, फोन उचलताच तो म्हणाला. ते तुम्ही मला, ती जरा अडखळतच म्हणाली. मी तुला काय? तुम्ही मला काल DCB प्रोजेक्टचे डिटेल्स मेल करणार होतात, ते नाही केलेत. मनातलं बोलायला जमलं नाही म्हणून तिने कामाचं कारण पुढे केलं. खरं तर तिला म्हणायचं होतं, मागच्या 4 दिवसात तुम्ही एकदाही मला माझ्यासाठी फोन नाही केला, माझी आठवण नाही आली तुम्हाला? पण एवढं सगळं विचारायचं बोलायचं धाडस झालं नव्हतं तिचं. आणि त्याचनंतर, ओके मी पाठवतो उद्या. बाय the way, तू हे सांगायला फोन केलास मला? त्याला कळत होतं म्हणून त्याने मुद्दामूनच विचारलं तिची फिरकी घ्यायला. ॲक्च्युली नाही, पण हो, ते मी असू देत, तुला सांगायला जमलं नाही तरी कळलं मला. काय कळलं? मिताली त्याला विचारते. हेच की तू प्रोजेक्ट डिटेल्स विचारायला फोन केला होता मला, तो आपले हसू दाबतच म्हणाला. नाही, त्यासाठी नाही. मग कशाला केला होतास? अद्वैत तिला विचारतो. नाही, काही नाही, ठेवते मी फोन. तिच्याच्याने बोलवल्या जात नव्हत्या आणि तो समोरून काही बोलत नव्हता म्हणून मग उदास झाली ती. एक मिनिट थांब, तिचा तो उदासलेला आवाज ऐकून तो बोलला. त्यानंतर काय? मिताली म्हणते. I miss you a lot. Advait तिला म्हणतो, I miss you too. ती लगेच बोलून गेली. तर त्याचनंतर मग सांगत का नव्हती तेव्हाच? अद्वैत तिला म्हणतो. तर प्रेक्षकांना स्टोरी पूर्ण करायची आहे, पण काही प्रॉब्लेम्स आल्यामुळे मध्ये मध्ये स्टोरी अपलोड करता येत नाहीये, थोडंसं समजून घ्या.